नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुमचं लग्न झालंय का? मग मग मला सांगा, तुम्हाला कोणत्या पद्धतीचं मंगळसूत्र घालायला जास्त आवडतं? नवीन पद्धतीचं की पारंपरिक? आजकाल मंगळसूत्राच्या वेगवेगळ्या डिझाईन्स बाजारात आल्या आहेत, पण मंगळसूत्र कोणत्याही डिझाईनचं असो त्यामध्ये काळेमणी तर असतातच. मग असा प्रश्न पडतो की शास्त्रात सांगितलं जातं की काळा रंग घालू नये, तो अशुभ असतो. मग एखाद्या शुभ दागिन्यात, ज्याला सौभाग्यवतीचं लेणं म्हणतो आपण, त्यात काळेमणी का असतात? त्याचं कारण म्हणजे परंपरेनुसार मंगळसूत्रात काळेमणी घालणं गरजेचं असतं. हे मंगळसूत्र घातल्यावरच लग्न संपन्न होतं असं म्हणतात. वधूच्या सोळाव्या साज शृंगारांपैकी तिचं सौंदर्य फुलवणारा दागिना म्हणून मंगळसूत्राला वरचं स्थान दिलं जातं. हे मंगळसूत्र विधीपूर्वक घातलं जातं, त्यानंतरच लग्नाचे विधी पूर्ण होतात असं म्हटलं जातं. मंगळसूत्रात हे काळे मणी घालण्यामागचं कारण असं सांगितलं जातं की विवाहित महिलांना आणि त्यांच्या संसाराला दृष्ट लागू नये म्हणून हे काळे मणी घातले जातात. मंगळसूत्र हा सौभाग्यालंकार आहे, त्याला पतीचं रक्षाकवचही समजलं जातं. त्यामुळे स्त्रिया मंगळसूत्राला खूप जपतात. याशिवाय हे काळे मणी भगवान शंकराचं प्रतीक मानलं जातात. तसंच मंगळसूत्रामध्ये अनेक देवी देवतांचा वास असतो असंही म्हणतात. मंगळसूत्रात दोन पदरी दोऱ्यात काळे मणी गुंफलेले असतात. मध्यभागी चार छोटे मणी आणि दोन लहान वाट्या असतात. दोन दोरे म्हणजे पती पत्नीचे बंधन, दोन वाट्या म्हणजे पती पत्नी, तर चार काळे मणी म्हणजे धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे चार पुरुषार्थ अशी मान्यता आहे. मंगळसूत्रात दोन वाट्यांमध्ये एक वाटी शिवाची असते तर दुसरी वाटी शक्तीचं प्रतीक आहे. शिवशक्तीच्या बळावरच वधूने सासरच्या मंडळींचे रक्षण आणि सांभाळ करायचा असतो. या दोन वाट्यांना गुंफणारी तार हे माहेरच्या कुलदेवतेची उपासना सोडून आता सासरच्या कुलदेवतेची उपासना करण्यासंबंधी हिंदू धर्माने दिलेल्या परवानगीतील आदानप्रदानाचे दर्शक आहे. माहेरच्या वाटीत हळद आणि सासरच्या वाटीत कुंकू भरून कुलदेवीला स्मरून कुलदेवतेची पूजा करून मगच ते गळ्यात घातलं जातं. मंगळसूत्रात काळे मणी असल्याचे मुख्य कारण म्हणजे ते वाईट नजरेपासून रक्षण करते. काळे मणी नकारात्मक ऊर्जा शोषून घेतात.
त्यामुळे नववधू आणि तिच्या कुटुंबावर वाईट नजर कुटुंबावर वाईट नजर लागू नये म्हणून हे काळे मणी मंगळसूत्रात वापरले जातात. तसेच हे मणी शक्ती आणि सौ स्थैर्याचं प्रतीक मानले जातात. वैवाहिक जीवन स्थिर आणि सुरक्षित राहावे यासाठी ते मदत करतात. काळे मणी नकारात्मकतेला दूर करतात आणि सकारात्मक ऊर्जा वाढवतात, ज्यामुळे घरात आनंदी वातावरण निर्माण होतं. शिव आणि शक्तीपैकी सोनं हे माता पार्वती आणि काळे मणी हे भगवान शिवाचे प्रतीक आहे. काही लोकांच्या मते काळा रंग उष्णता शोषून घे घेतो, ज्यामुळे शरीराला फायदा होतो. स्त्रिया घराबाहेर काम करतात, त्यामुळे त्यांना वातावरणातील व बदलांपासून संरक्षण मिळावे यासाठी हे काळे मणी मदत करत असतात. मंगळसूत्रात काळे मणी आणि सोनंही असतं. असं म्हणतात की काळ्या रंगानं नजरदोष दूर होतो. ज्योतिषशास्त्रानुसार काळा रंग हा शनिदेवाचं प्रतीक आहे, तर सोनं म्हणजे पिवळा रंग जो गुरुग्रहाचं प्रतीक आहे. त्याचप्रमाणे सोनं हे एक धातू असल्याने त्याचे काही हीलिंग गुणधर्मसुद्धा आहे असतात. विवाहित स्त्रियांना चिंता, काळजी आणि तणावमुक्त ठेवण्याकरता त्याची मदत होते. शनी आणि गुरुमुळे तुमच्या वैवाहिक जीवनात अ आनंद येतो. तुमच्या वैवाहिक जीवनाला कोणाची नजर लागू नये यासाठी याचे विशेष महत्त्व आहे. धन्यवाद.